भांड्याना इकडे चला पुरी हो घेऊन या पटापटा पटापटा पटा. चला जेवायला. गणपती बाप्पाला केलते मी पुरणपोळीचे नैवेद्य. आज आम्ही पण खाणार पुरणपोळी. तर आज काय काय बनवलंय हो का? हे बनवले मी भात, ह्याला म्हणतात राईस.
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 राईस नाही, राईस.
आईस नाही, राईस.
राईस नाही, राईस.
रायस.
राईस.
रायस.
राईस.
रायस.
तुला दाखवू का? पण इंग्रजी पुस्तक.
तर रायस कसा आहे बघा.
राईस नाही, राईस.
तर आमच्या गावठी भाषेत आहे भात, भात, बगळा भात.
आणि तिकडे देशात म्हणतात राईस खायला यायचं का?
तर हे आमटे.
आमटी.
आमटे.
आमटी.
हे केले तुमच्या पूनमताईने मस्त पैकी असे झणझणीत चणचणीत आमटे. तर कसे आमटे दाजीचे मन झाले तुमचे पियाला. हे गुळवणे, हे माझ्यासाठी रोटे केले मी, चपात्याचे रोटे. हे आपले रोजचे खाणे म्हणजे आपले ऐकत नाही. पोळे जरा माझ्याकडून काय झाले, फुटले गेले, फुटले. हे चपाते उधर गेले चपाते. हो का, हे चपाते केले तुम्ही चपाते.
चपाती.
ते काय झाले, भाजानच झाले भाऊ बहिणी चुलीवर.
यो यो.
दुधाचे आणले नाही का? दुधाचे आणले नाही? आले, दूध पण आले, भजे आले, कुरडे आले, पापडे आले.
दूध.
हा, लावे ना, तेल लावे लावे. तर कोण कोण काय काय देऊ, कसे कसे देऊ सांगा. ए, ती भात घ्यायचं, खाऊन नाही आणला होय.
मला आमटी.
खाऊरान मग.
मग खाऊरान भात द्यायला, परत गुळवणीला मोठा कपान गुळवणी ही करायला, गाळायला गाळण आण.
मला आमटी भात.
मला आमटी भात आणि पोळी.
पोळीनं लय केलं माझं बाई धिरडं गोळ.
पोळ्या जास्त केल्या.
जर तिला गुळवणी अगं ती खाऊर आहे.
अरे नको मला गुळवणी.
मग खाऊर म्हणली म्हणजे.
खाऊर त्याचं नाव आहे का? ते झारे झार्या.
मम्मी, मला ती गुळवणी नको, ती आमटी बरं खायचं मला.
काय पोळी?
हा.
जरा.
आणि भात पण दे.
अगं येड्यावानी खाऊ नका, वेगळं वेगळं करून खा. ते शिळं राहिल्या गोड लागतं आमटी बरं खायला. ह्यात येते तुला भात आमटी.
बरं दी. भात आमटी दे.
एक, दोन, तीन, चार, पाच,
ते राहू दे नंतर.
शिवण्याला काय भात आणि आमटी? हा.
येस.
शिवणे.
लय थोडं दी.
हो का?
सगळं थोडं थोडं घातलं.
कसली आमटी केली नातखोळा. उग नवरा म्हणत नाही.
बस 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 बस.
असा असा कसा असा असा.
ह्यात दी पप्पाला.
करू का चालू?
तुम्हाला त्यांना भातच आमटीच खायची.
भात आमटी खाणार आहे मी.
मग मी पोळी धरण ह्याच्यात
अहो भात आणि आमटी आधी ती पोळी खा की दूध चुरून खा जरा.
बरं, एकच पोळी खाईन, ज्यादा नाही खायचं.
हा खा जरा जीवाला.
मला गोड नाही आवडत ज्यादा.
पोळी देत कशाला ठेवलं?
खाते मग मी. सुरुवात करते मी.
तो काय का काय बाई नको खाऊ पोळी, पोळी नाही खायची तर.
मला दे ना मग
तुला काय देऊ?
भात आमटी.
तुला भात आमटी खायची बाई भावा बहिणी. का हे असं असतं सगळं घेत नाही त्या, एकच दी म्हणतात आणि सगळं जर दिलं तर हाय असंच मग ठेवते त्या, खात नाही त्या.
आधी हे एक एक घ्यायचं.
म्हणून जसं लागल असं घेतलं ना मग खात्यात बराबर. तर कशी आहे आमटी बघा, झणझणीत
आज पाची पकवान.
पाच पकवानाचा बेत आहे. तुमच्या पूनम ताईनं झणझणीत चणचणीत बनवलाय. तर कुरडाया पापड्या घ्यायला ओके तुम्हा दोघी कुरडाया पापड्या.
पिलो, ते मोबाईल चार्जिंग लावलं माझी झोपतो ते.
कुणाला द्यायची?
पप्पाला त्यात हे टाक, दूध आणि गुळवणं टाक. आणि तुम्हाला ह्या घेऊ का का भात आमटी का परातीतच देऊ?
परत येते ना. ते पिलो,
पराती कमी पडायला लागल्या, एक एकीला दोन दोन चार चार पराती.
अरे ते मोबाईल चार्जिंग लावून ठेव.
थांबा की लावते, थांबा.
ह्या चपात्या ठेवल्या ते मी भावा बहिणीनं, मी चपाती खाणार नाही.
त्यात चार्जिंगच नाही का?
हम्म.
लोक ह्या देती वय तुम्हाला भात आमटी पोळी राहू त्यात वतून खा.
बस, थोडाच टाक मग.
हा?
बस ते एवढी आणि दूध वतते.
थोडाच टाक, त्यात बसन ना, प्लेट बारकी ना, बस.
एवढा अव पोळी खाल्ली ना तुम्ही मग त्यात वतून घ्यायचं त्या ताटात असं म्हणते मी.
हा.
पप्पाला घे.
गुळवणी दिलं का त्यांना?
हा.
जरा का दूध आणि तीन आहे पण खायना झाल्यात भावा बहिणीनं, काय सांगायचं या. मग हे असं असतं, अजून दोन पराठे आणले असते ना तर हे झालं असतं काम.
मम्मी.
तुला ही ह्याच्यात म्हणजे ठेवायला झालं असतं ग, बाकी नाही दुसरं काय.
हो, लय मोठं.
खायला.
पडू तिथे बोक्याला तिकडं 500 बोक येतात, मग बसायचं का बोक बोक हे करत. तर बाबांनी न कसा वाटला पाची पकवानाचा बेत? आता मी कसे करते बघा. आता खायला चालू. आता माझा म्हणजे काय आहे, विषयच हार्ड आहे बाबा बहिणी.
मामांना मावशाने पुरणाची पोळी, अजून काय भजी, कुरडया, पापड, आमटी, भात
परत
ती कोण खाणार त्यात?
खायला घ्या.
सगळं. काय करायचंय मग?
त्यात कोण खाणार आहे?
काय खायला घ्यायचंय?
हा, मरू दे.
काय खायला घ्यायचंय?
ही कुरडाया पापड्या दी ना. ए, तुमच्या तिघात घे एक ताट ती, आपल्या दोघीत घे ती कुरडाया पापड्या. हो, तुला घे ह्याच्यात. तुला काय देऊ?
घेतले ना मी.
घे, काय लागत तुला ते. हे ह्यात टाक ग कुरडाय पापड.
सगळ्यांना दिलं ना?
हा. उद्या तर नाद खोळाचा आमटी. तुमचं दाजी वरपून खाणार उद्या पोळीवर. हा, ही पिया तुला. चल. काय झालं? मुकी परत लागाय पाहिजे होती. नको खायला. चल पिऊ. आता काय आहे आमचा नाद नाही खोळायचा. वा वा बहिणी. चपाती, ही चपाती आमटी बरं खायची अशी कशी. हम्म. हम्म. कसं झालंय?
हम्म.
हो, भात आमटी घेतो. हे भजे.
ते आपल्याला दोघींना घेतलंय का?
हं. बसावं चला.
बस या ना.
म्हणजे आज दाजी होतं घरी तुमचं. चला म्हणलं.
सगळ्यांनी जेवायला या मामांना मावशींना.
जेवाया. ह्याच्यात टाकू का?
हा.
हा.
वरण आपलं वरणच आलं बा. आमटी आणि भात आपलं आवडीचं आहे. पोळी तर काय आपल्याला आवडत नाही बरं का, पण आता कसं आहे, एखादी पोळी खाऊ म्हणलं मग काय.
उद्या कोणता टाकाय. आता आम्ही आज आताशी पोळ्या केल्या भाऊ बहिणींना. आणि हो का आता दाखवते तुम्हाला माझी क्वालिटी कशी असते. होय,
हम्म.
आमटी भाताची. आता माझ्या जेवणाला ठेवतात काय काय नाव, पण असू द्या, मला भारी वाटत बघा असं. शिवण्या दूध पोळी चुरून खा.
अगं रेकॉर्डच करायला लागलो.
ती इकडं. टोम्याला दोन पोळ्या टाकल्या, टोम्या गच झाला दोन पोळ्याने.
खाऊन कुठं फराळ झाला काय?
भजे मस्त झाले.
खावा की मग.
हो हो का? आता ते सोसला. ए छके बाबा.
धरा. या. गेला. गेला.
घरात चालतोय ते घरात पळतोय.
त्याच्यात घ्यायचं ना.
हा खातो आता.
नाही यायचं खायचं. चला भाऊ बहिणीनो,
जेवायला.
मस्त पैकी बेत. भात खाल्ला की पोटात भरलं.
स्वरात आता.
मिळलं.